रोजच्या रुग्णसेवा आणि व्यस्त जीवनशैली यामधनं वेळ काढून शहरामधील दंतवैद्यकांनी क्रिकेटचा आनंद घेतलाय. सहा जून रोजी इंडियन डेंटल असोसिएशनतर्फे सदस्यांसाठी बॉक्स क्रिकेट कार्निव्हलचं आयोजन करण्यात आलं होतं. इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर उज्ज्वला दहिफळे यांच्या हस्ते आणि शासकीय दंत वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर माया इंदुरकर, गजानन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गीतेश दळवी, वेदांत ट्रॅव्हल्सचे वेदांत रत्नपारखी आणि इंडो व्हॅलिस्कस कंपनीचे योगेश वालतुरे यांच्या उपस्थितीमध्ये बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन पार पडलं. शहरामधील महिला आणि डॉक्टर सदस्यांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग नोंदवला. चिकलठाणा एम I D C येथील राजवीर तर्फे येथे दिवस रात्र पद्धतीनं सामने घेण्यात आले. महिला आणि पुरुष डॉक्टरांचे आठ संघ स्पर्धेत सहभागी झाले होते. संध्याकाळी सातच्या पुढे हे सामने खेळवण्यात आल्यानं जास्तीत जास्त डेंटिस्टनी या स्पर्धेत सहभागी होऊन खेळाचा आनंद घेतलाय. यावेळी स्माईल ट्रायकर महिला संघ आणि टर्फ ट्रायकर पुरुष संघ विजयी झालेत. उपक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यासाठी राज्य संघटनेकडनं आणि वरिष्ठांकडनं जोरदार कौतुकाचा वर्षाव होतोय. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा संघटनेच्या अध्यक्ष डॉक्टर अर्चना गणवीर तसेच सचिव डॉक्टर सुषमा शिंदे, क्रीडा सचिव डॉक्टर रश्मी गीतेश दळवी यांनी परिश्रम घेतले. डॉक्टर प्रज्ञा घोडगे तसेच doctor Vaishali Deshmukh, doctor Simit Shah, doctor Vijaykumar Gire, doctor Nitin Navale, doctor Ashwini Tak, doctor Kishor Mahale, doctor Nitin Navale, doctor Govind Changule, doctor Landge, doctor Datta Bhaji Bhakare, doctor Bhansale, doctor Nilesh Deshmukh, doctor Jitendra Shinde, doctor Pritam Shelar अशा अनेक डॉक्टर्सनी स्पर्धेमध्ये सहभाग तर नोंदवलाच, त्यासोबतच स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम देखील घेतलेत. दरम्यान स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, वेदांत रत्नपारखी, योगेश बालतुरे, डॉक्टर गीतेश दळवी, डॉक्टर रश्मी दळवी आणि डॉक्टर गणवीर मॅडम आणि डॉक्टर सुषमा शिंदे हजर होत्या. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, छत्रपती संभाजीनगर.